अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध. युरोपात घडणाऱ्या क्रांतिकारक घडामोडीच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील स्वातंत्र्ययुद्धाचाही विचार करणे महत्त्वाचे ठरते. युरोपात ज्या काही क्रांतिकारक घटना घडत होत्या, ह्या घटनांच्या अभ्यासाबरोबरच आपल्याला अमेरिकेतील जे स्वातंत्र्ययुद्ध झालं होतं त्या स्वातंत्र्ययुद्धाचाही आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण अमेरिकेचा शोध लागल्यानंतर युरोपातील अनेक देश त्या ठिकाणी वसाहती करून राहत होते. जसं भारतात वसाहती करून भारतावरती राज्य केलं होतं, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यांनी अमेरिकेमध्ये वसाहती स्थापन करून त्या ठिकाणी राज्य करायला सुरुवात केलेली होती. म्हणून या ठिकाणी अमेरिकेचा सुद्धा अभ्यास करणं आपल्याला महत्त्वाचं आहे. अमेरिका खंडाच्या शोधानंतर युरोपीय देशांनी आपले लक्ष या खंडाकडे वळवले. ज्यावेळेस ख्रिस्तोफर कोलंबस हा भारताच्या शोधासाठी निघाला होता, पण तो चुकून अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावरती जाऊन पोहोचला होता. त्यामुळे त्यांना नवीन एका भूभागाचा शोध लागला होता. हा खंड होता, हा भाग होता अमेरिका. ह्या नवीन भागाचा शोध लागल्यामुळे अनेक युरोपातील जे देश आहेत ते या भागाकडे वळालेले आहेत. साम्राज्यवादी युरोपीय देशांनी अमेरिका खंडाचे विविध प्रदेश ताब्यात घेऊन तेथे आपल्या वसाहती स्थापन केल्या आणि या खंडाचा, या भागाचा शोध लागल्यानंतर अनेक देशांनी या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी वसाहती स्थापन केलेल्या आहेत. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर 13 वसाहती स्थापन केल्या आणि इंग्लंडने या ठिकाणी उत्तर अमेरिकेच्या जी पूर्व किनारपट्टी आहे ह्या पूर्व किनारपट्टीवर आपल्या 13 वसाहती त्या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत. सुरुवातीस इंग्लंडचे या वसाहतीवर नाममात्र वर्चस्व होते आणि सुरुवातीच्या कालखंडामध्ये इंग्लंडचं या वसाहतीवर नाममात्र म्हणजे काय, थोड्याफार प्रमाणात त्यांच्यावर काय होतं, वर्चस्व होतं. परंतु पुढील काळात इंग्लंडच्या पार्लमेंटने अमेरिकन वसाहतीवर जाचक बंधने व कर लादण्यास सुरुवात केली. परंतु पुढच्या काळामध्ये इंग्लंडच्या पार्लमेंटने किंवा इंग्लंडच्या संसदेने ह्या अमेरिकन वसाहतीवर अनेक जाचक बंधनं लावायला लागली आहेत आणि वेगवेगळे कर लावायला सुरुवात केलेली आहे. अमेरिकन वसाहतीतील स्वातंत्र्यप्रिय जनतेने याला विरोध केला आणि हे वेगवेगळी बंधनं आणि कर लावायला सुरुवात केल्यानंतर जे अमेरिकेतील स्वातंत्र्यप्रिय जनता होती ह्या जनतेने ह्या कराला, बंधनाला काय केलेलं आहे, विरोध केलेला आहे. इंग्लंडने वसाहतीला दडपण्यासाठी वसाहतीविरोधात युद्ध पुकारलं आणि या ठिकाणी ह्या करांना विरोध केल्यामुळं इंग्लंडनं काय केलेलं आहे, ह्या वसाहतीविरोधात आपलं युद्ध पुकारलेलं आहे. अमेरिकन वसाहतींनी जॉर्ज वॉशिंग्टनच्या नेतृत्वाखाली सैन्य संघटित करून प्रतिकार केला. सर्व वसाहतींनी एकत्र येऊन जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन ह्या युद्धामध्ये सहभाग केलेला आहे. या युद्धामध्ये इंग्लंडला प्रतिकार दिलेला आहे. अखेरीस वसाहतीच्या सैन्यांचा विजय झाला आणि या युद्धामध्ये या ठिकाणी ह्या सैन्यांचा, ह्या वसाहतीवाल्यांचा काय झालेला आहे, विजय झालेला आहे. म्हणजेच काय, इंग्लंडचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. ही घटना अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखली जाते आणि हे जे युद्ध झालं होतं, ही जी घटना घडली होती, ह्या घटनेला एकत्रितपणे अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखले जाते.